राज्यात कमी पर्जन्य झाल्याने उजनी धरण क्षेत्रातील पाण्याची पातळी खालावल्याने पंढरपूर नगरपालिकेला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ऐन सणासुदीच्या काळात पंढरपूर येथील प्रभाग क्रमांक 4 परिसरात कमी दाबाने पाणी येत असल्याने महिलांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यातच वारंवार पाण्याचा टँकर बोलवून सुद्धा पिण्याचे पाणी, वापरण्याचे पाणी मिळत नाही. याबाबत मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मार्गी लावणाऱ्या पाणीदार आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपुरात लक्ष घालून नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी येथून होत आहे. यावर येथील लोकप्रतिनिधी म्हणून वावरणारे माजी आमदार प्रशांत परिचारक, युवक नेते भगीरथ भालके, विठ्ठलचे चेअरमन अमित पाटील हे काय भूमिका घेणार याकडे आता नागरिकांचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी या प्रश्नाची दखल घेत अधिकाऱ्यांना फोन करून तो पाण्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा आम्हाला मुख्य अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याकडे दाद मागावी लागेल का, असा संतप्त सवाल विचारत त्वरित प्रश्न मार्गी लावावा अशा सूचना दिल्या आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4 येथील नागरिकांमधून समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्या कार्याचे कौतुक होत आहे.
हॅलो साहेब.
हॅलो, हा.
5 दिवस झाले तुम्हाला फोन करतोय, काय अडचण काय आहे? संजय बाबा ननवरे बोलतोय.
हा, नमस्कार, बोला की.
अहो, 5 दिवस झाले तुम्हाला फोन करतोय, अडचण काय मला सांगा तर. अडचण तर काय आहे का आतमध्ये इथं?
नाही, करायचं काम ते.
अहो कधी, अहो इथले लोकांना प्यायला पाणी मिळणार नाही. ते लोक म्हणले बाबा आतली भांडी दाखवायला लोक, ते प्यायला सुद्धा त्यांना पाणी नाही.
हो सर, अध्यक्ष, उद्या काम सुरू करतोय, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
उद्या काम सुरू करतोय.
उद्या करा.
हा.
अहो प्यायला लोकांना पाणी नाही बघा, लोक भांडी दाखवायला आम्हाला बघा.
हो हो हो.
अडचण तर सांगा, मी शिवसाहेबाला फोन करतो ना आमदार साहेबाला फोन करतो. सांगा अडचण काय असेल तर.
हा, मी तुम्हाला काय म्हणतोय, अडचण नाही, मी काम उद्या सुरू करतोय सांगितलं.
बरं बरं, उद्या चालतं मग. इथे येतो उद्या, मेन येतो लवकर येतो तेव्हा भागवा. 4-5 घर आहेत त्यांचे, लय अपघात, पाणी प्यायला पाणी मिळेल त्यांना.
हो, माहिती आहे, मी जाऊन आलोय, करतो मी ते काम. हा.
चालतं, हा हा, ठेवू का?